Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की मानिनी आणि विक्रम यांच्या 30व्या ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग खूप धूमधडाक्यात आणि आनंदात सुरू असतं. काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी हे सर्वजण प्लॅनिंग गुपचूप करत असतात. पिहूलासुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलेलं असतं, कारण पिहूच्या वक्तव्यावरून काहीतरी क्लू मिळेल असं नंदिनी आणि काव्या यांना वाटत असतं. पिहूला विचारतात, पार्टीत अजून काय हवं आहे, छोट्या मुलांसाठी आपण काय करू शकतो? तर पिहूसुद्धा खूप आनंदाने सांगत असते, परंतु पिहू जो मेन मुद्दा असतो तो सांगतच नाही. आता इकडे वरती आल्यानंतर नंदिनी टेन्शनमध्ये असतो, जेव्हा म्हणतो सांग ना, मी नवरा नाही आहे परंतु रूममेट तर आहोत ना. आता नंदिनी मेन मुद्द्याला हात घालते आणि नंदिनी म्हणते की तुम्हाला असं कधी झालं आहे का की तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही कधीच सांगू शकला नाही, कधीच व्यक्त झालं नाही आणि त्यामुळे तुमची घुसमट झाली. असं म्हटल्याबरोबर आता जीवाला काव्याची आठवण येते. त्यांची पहिली भेट, त्याने तिला दिलेलं रोज, ते हँडमोल्ड आणि काव्याचं जीवावरती असणारं प्रेम हे सर्व काही त्याला आठवतं.